तर नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. आता थंबनेलवरून तर तुम्हाला वाटलंच असेल की चॅनल ग्रो कसं केलेलं आहे. तर पहिलं माझ्या रेसिपीचे चॅनल मी टाकत होते. रेसिपीचे चॅनल काय एवढे चालले नाहीत माझे आणि रेसिपी तर रोज रोज काय बनवायची, म्हणून मी थोडासा स्टॉप घेतला आणि दोन तीन महिने माझं चॅनलवरती एकही व्हिडिओ पडलेला नव्हता. मग नंतर ना मग मी काय केलं, टेलरिंगचा व्हिडिओ टाकण्यास सुरुवात केली. मग त्या मग त्याच्यामध्ये पण थोडा रिस्पॉन्स चांगला भेटला मला. रिस्पॉन्स चांगला भेटल्यानंतर माझा तो एक व्हिडिओ आहे बघा, बत्तीस ते बेचाळीसपर्यंतचे जे आहे ते कंबर आणि ते सगळं ब्लाऊजचं मापाचं आहे, तो व्हिडिओ माझा खूप चालला. त्याच्यावरती ज ब बराच असा वॉच टाईम भेटला आणि बरेचसे सबस्क्रायबर भेटले. तिथून माझा चॅनल खूप ग्रो झाला. मग नंतर ना म्हणतात की शॉर्ट व्हिडिओ टाकू नये, लाँग व्हिडिओ जर तुम्हाला फोकस करायचं असेल तर शॉर्ट व्हिडिओ टाकायचे नसतात आणि शॉर्ट व्हिडिओ जर टाकले तर शॉर्टचाच व्हिडिओ टाकायचे, नाहीतर मग व्हिडिओज नुसते टा लाँग व्हिडिओज टाकायचे. पण मी लाँग व्हिडिओवरती फोकस दिला होता आणि शॉर्ट व्हिडिओ टाकण्यासाठी मी प्रयत्न केला. मग एका त्यांनी सांगितलं की शॉर्ट व्हिडिओ जास्त टाकू नका, व्हिडिओ जास्त फोकस द्या. मग व्हिडिओवरती फोकस दिल्यानंतर माझे त्याच्यावरती सबस्क्रायबर वाढतच नव्हते. मग मी काय केलं, शॉर्ट व्हिडिओसुद्धा टाकायला सुरुवात केली. मग शॉर्ट व्हिडिओमुळे काय होतं की चॅनल आपला ग्रो होण्यास मदत होते, म्हणजे चॅनलवरती आपल्या सबस्क्रायबर वाढण्यास मदत झाली मला. तर ती कशी झाली मी अजून पुढे सांगणारच आहे तुम्हाला. तर मी काय केलं नंतर ना, जसं सण येतील तसं ते पण व्हिडिओ टाकायला चालू केलं. मग त्याच्यामध्ये माझा नवरात्राचा सुद्धा व्हिडिओ चालला गेला. नवरात्र व्हिडिओ चालू केल्यानंतर मी काय केलं, शॉर्ट व्हिडिओ पण टाकायचे आणि लाँग व्हिडिओ पण टाकायचे. आणि शॉर्ट व्हिडिओच्या खाली आपल्याला लाँग व्हिडिओ रिलेटेड व्हिडिओ म्हणून येतं, तिथं पण मी तो रिलेटेड व्हिडिओ त्याच टाकून द्यायचे. त्याच्यामुळे सुद्धा आपले थोडं चॅनल ग्रो होण्यास मदत व्हायची, की जेणेकरून एक कमेंट आली किंवा काय आलं तरी असं मी टाकत होते त्याच्यामध्ये. मग नंतर ना माझा व्हिडिओ चॅनल चांगलाच ग्रो झाला आणि थोडा थोडा येऊन आता एक हजार सबस्क्रायबर पूर्ण होणार होते. तर एक हजार सबस्क्रायबर पूर्ण व्हायला साडेनऊशे सबस्क्रायबर झाले. त्यानंतर ना ते पन्नास काय सबस्क्रायबर वाढेना. मला अपेक्षा होती की माझे एक सबस्क्रायबर कधी एक हजार सबस्क्रायबर कधी वाढतील कधी वाढतील. सगळ्यांनाच अशी उस्त उत्सुकता असते की आपले एक हजार सबस्क्रायबर व्हावं, चार हजार वॉच टाईम व्हावं पूर्ण. मग मी काय केलं, स्वामी समर्थांचे पूर्ण सगळे आध्यात्मिक त्याच्यावरती टाकायला सुरुवात केली आणि पटकन माझे एक हजार सबस्क्रायबरसुद्धा पूर्ण झालेले आहेत. मग तुम्ही पाहू शकता म माझ्या चॅनलवरती जाऊन तुम्ही पहिलं मी रेसिपी चॅनल टाकले होते आणि नंतर मी टेलरिंगसुद्धा टाकलेलं आहे. असं मी एकदम मिक्स कंटेंट तयार केला माझ्या चॅनलमध्ये आणि आता चॅनल आहे ना माझं पूर्ण मॉनिटाईज होत आलेलं आहे. तुम्ही पाहू शकता माझ्या सगळ्या पूर्ण चॅनलवरती जाऊन की माझ्या चॅनलवरती मी कशा पद्धतीने व्हिडिओ टाकलेला आहे आणि काय केलेलं आहे. आता एडिटिंगसुद्धा तुम्हाला सांगते मी एडिटिंग कोणत्या ॲपमध्ये केलेले आहे. एडिटिंग मी पिक्सल ॲप हा एक ॲप आहे, पिक्सल ॲप आहे, पी असं लिहिलं असं एक्सेल ॲप असं लिहिलं आहे. पिक्सल ॲप ॲप ॲपमध्ये मी एडिटिंग करते, त्याच्यामध्ये खूप सोपं जातं एडिटिंग करण्यासाठी. पिक्सल लॅब ॲप ह्या ॲप आहे, हा कोणासाठी कोणाला पण सहज जमेल असा तो ॲप आहे. त्याच्यामध्ये तुम्ही एडिटिंग करू शकता किंवा कोणाला काइन मास्टरवर सुद्धा जमते, त्याच्यावर सुद्धा तुम्ही करू शकता. किंवा अजून एक दुसरं आहे इनशॉट, इनशॉटमध्ये सुद्धा तुम्ही एडिटिंग करू शकता. पण मी पिक्सल लॅब हा ॲप वापरते. तर तुम्हाला चॅनल कसं चॅनलवरती येऊन कसं वाटलं आणि कशा पद्धतीने मी ग्रो केला आहे चॅनल, तुम्ही तर सर्व ऐकलंच असेल. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने ग्रो करू शकता. तुम्हाला जर लॉंग व्हिडिओवरती चॅनल आपला सक्सेस करायचा असेल तर शॉर्ट व्हिडिओ त्याला टाकलेच पाहिजेत. शॉर्ट व्हिडिओमुळे आपल्याला सबस्क्रायबर भेटतात. सबस्क्रायबर भेटले की शॉर्ट व्हिडिओ बघत बघत ते आपले लॉंग व्हिडिओ बघण्यासाठी उत्सुक असतात. मग त्याच्यामध्ये आपल्याला एक लॉंग व्हिडिओ टाकला तर एक शॉर्ट व्हिडिओसुद्धा टाकायचा. त्याच्यामुळे आपला चॅनल लवकर आणि पटकन ग्रो होतो आणि लवकर सक्सेस मिळण्यास मदत होते आपल्याला. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.